फडकतो, सूर्य तळपतो. प्रगतीचा भारतभूमीच्या पराक्रमाला आमचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. देशासाठी आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्या थोर महापुरुषांना प्रथम वंदन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. मित्रांनो, आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशाने राज्यघटना स्वीकारली. ही राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केली. खरंच आजचा दिवस सोन्याचा दिवस म्हणावा लागेल. म्हणूनच म्हणते, चला करूया संविधानाचा आदर. आज ज्याने दिले आपणास जगण्याचा शिकवण्याचा अधिकार. संविधान आहे म्हणूनच आज वेगवेगळ्या जाती धर्माच्या वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक सुखासमाधाने राहत आहेत. विविधते एकता आहे आमची शान, विविधते एकता आहे आमची शान. म्हणूनच आहे आमचा भारत देश महान, म्हणूनच आहे आमचा भारत देश. बोला भारत माता की.